ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
महाराष्ट्राच्या लोककलेला दीर्घ परंपरेचा वारसा आहे. मात्र अलीकडच्या काळात बदलत्या तंत्रज्ञानाच्या नावाखाली काही ठिकाणी लोककलेला विभत्स स्वरूप आले आहे. हे टाळण्यासाठी आपली अस्सल लोककला Lavani काय आहे हे तरुण पिढीला दाखवणे गरजेचे आहे. या पार्श्वभूमीवर लोककलावंतांना प्रोत्साहन देण्यासाठी भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने आयोजित सांस्कृतिक कला महोत्सव दोन हजार चोवीस Lavani महोत्सव व महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याला पुणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षा अभिनेत्री प्रिया बेर्डे यांच्या वतीने या महोत्सवाचे आयोजन लोकशाहीर अण्णा भाऊ साठे सभागृह, पद्मावती, पुणे येथे करण्यात आले होते. या प्रसंगी अभिनेत्री मेघा धाडे, दत्तात्रय कोल्हे, शंतनू गंगणे, स्वानंदी बेर्डे, अभिनय बेर्डे, ॲडव्होकेट केदार सोमन, ॲडव्होकेट मंदार जोशी, कलाकार आणि निर्माते मंगेश मोरे, उद्योजक व निर्माते अमर शेठ गवळी उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रिया बेर्डे, भारतीय जनता पार्टीच्या सांस्कृतिक प्रकोष्ठची प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करते आहे. आणि आज आम्ही इथे पुण्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या नाट्यगृहामध्ये आम्ही आज लोककला आणि सांस्कृतिक असा महोत्सव घेतला. Lavani आणि लोक लोकनृत्य, लोककला असा हा महोत्सव होता. सांगायचा महत्त्वाचा मुद्दा असा की आज लोककला ही लुप्त होत चालली आहे. अशा बऱ्याचशा लोककलांमधल्या ज्या कला आहेत त्या लुप्त होत चालल्या आहेत, लोप पावत चालल्या आहेत. आणि लावणीतला ज्या पद्धतीने आजकाल सादर केलं जातं तर ती खरी Lavani कशी आहे हे दाखवण्याचा आम्ही इथे प्रयत्न केला. पारंपरिक Lavani कशी आहे दाखवण्याचा प्रयत्न केला. आपल्या खूप सारे असे कलाकार आहेत जे तळागाळातले आहेत, जे ज्यांना व्यासपीठ मिळत नाही, अशा कलाकारांनी इथे कला सादर केली आणि अत्यंत उत्तम पद्धतीने हा कार्यक्रम झाला. आणि याच्या पुढेही आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम करू. आणि या कार्यक्रमाला माननीय आमच्या भा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, आपले विक्रांतदादाजी पाटील, दीपक भाऊ मानकर असे अनेक आमचे नेते आणि कार्यकर्ते, पदाधिकारी, आमच्या सांस्कृतिक प्रकोष्ठचे अनेक पदाधिकारी इथे उपस्थित होते. आणि असा एक छान पहिलाच प्रयत्न असताना सुद्धा आमचा हा कार्यक्रम फार उत्तम पद्धतीने साजरा झाला. लोकांनी, लोकांचा, प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद होता. तेव्हा यापुढेही आम्ही असा कार्यक्रम करत राहू. कला कलेची, कलाकारांची, त्या नटराजाची आम्ही सेवा करत राहू अशी मी आशा व्यक्त करते.